केंद्र सरकार संचलित तसेच दळणवळण मंत्रालयाअंतर्गत येत असलेली ही डाक सेवा जनसामान्यांसाठी लहान बचत योजना, डाक जीवन विमा, आधार सेवा, पासपोर्ट सेवा सारख्या अनेक सेवा प्रदान करते. भारतीय सशस्त्र दलांना सुद्धा ही सेवा प्रदान करण्यात आली आहे. ही सेवा नागरिकांच्या दारापर्यंत पोहोचविल्या जावी तसेच सेवेच्या वितरणाला चालना मिळावी यासाठी जुलै ते सप्टेंबर या 100 दिवसांच्या कालावधीत जवळपास जगभरात 5000 डाक चौपाल कार्यक्रम आयोजित केला जात आहे. पैकी 4 चौपाल कार्यक्रम एकट्या Nagpur शहरात राबविण्याचा मानस असून हा पहिला कार्यक्रम बिरसा मुंडा हॉल, तकिया, धंतोली, Nagpur येथे आज आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा शुभारंभ पोस्टमास्टर जनरल शोभा मधाळे तसेच इतर मान्यवर यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी मंचावर अध्यक्ष म्हणून राजू गोसावी, प्राचार्य धनवटे नॅशनल कॉलेज Nagpur, मुख्य अतिथी Shobha Madhale, postmaster general Nagpur region Nagpur, Lakhan Yerwar, अध्यक्ष एकता जनसेवा मंडळ धंतोली, शशिकांत बोरीकर, वार्ड अध्यक्ष प्रसुन्ना रेड्डी, वरिष्ठ डाक अधीक्षक Nagpur शहर आदींची उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कारानंतर या कार्यक्रमाबद्दलची विशेष माहिती मुख्य अतिथीद्वारे उपस्थित नागरिकांना दिली गेली. कार्यक्रमाचे संचालन सतीश रामटेककर, जनसंपर्क अधिकारीद्वारा केले गेले. या सेवेचा लाभ परिसरातील जवळपास 450 लोकांनी घेतला. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकच्या माध्यमातून त्वरित अकाउंट उघडून त्याला आधार लिंक करण्यात आले.
माझं नाव शोभा मधाळे. मी पोस्टमास्टर जनरल Nagpur रिजन म्हणून इथे काम करत आहे. आम्ही पोस्टल डिपार्टमेंटमधून सध्या एक विशेष योजना चालू केलेली आहे. 15 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत postal department all over India 5000 डाक चौपालचं आयोजन करत आहे. त्यापैकी आज Nagpur शहरामध्ये काँग्रेस नगरमध्ये आज पहिल्या चौपालचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या चौपालाची संकल्पना अशी आहे की संपूर्ण भारतभर जवळजवळ 1,50,000च्या वर जे पोस्ट ऑफिसेस आहेत आणि त्यांचे जे कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी शासन तुमच्या दारी अशी ही योजना आहे. ग्रामीण भागातील जनतेसाठी आणि दूरदराजच्या जनतेसाठी पोस्ट ऑफिसच्या आणि भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या, स्थानिक सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्या नागरिकापर्यंत पोचवणे हा ह्याचा उद्देश आहे. आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायत किंवा इतर तेथील शाळेतील मुख्याध्यापक तसेच सरकारचे अधिकारी, पोस्टाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या सहभागातून सामान्य नागरिकांच्यासाठी, विशेषतः महिलांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी ह्या पोस्टाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांच्यामध्ये त्यांचा सहभाग घेणं, सुकन्या समृद्धी योजना मुलींसाठी, महिला सन्मान सर्टिफिकेट महिलांसाठी, तसेच सिनियर सिटीजनसाठी त्यांच्या योजना, आणखी नवीन नवीन ज्या योजना येतात भारत सरकारच्या आणि राज्य सरकारच्या, या सगळ्यांची एकत्र माहिती यांना तिथे नागरिकांना देण्यात येईल आणि त्यांचे अकाउंट उघडणे किंवा पोस्टाच्या ज्या विमा योजना आहेत म्हणजे विम्याचे महत्त्व त्यांना सांगणे, ह्या पण काही हे पण काही आम्ही उद्देश ठेवलेले आहेत. तसेच काही थोडं त्यांना माहितीप्रद शैक्षणिक असे क्लास घेणे किंवा माहिती देण्यासाठी, म्हणजे समजा आता सध्या सायबर फ्रॉड खूप चालू आहे, तर तुम्ही जेव्हा अशा ऑनलाईन सर्व्हिसेस वापरता तेव्हा तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे की तुमच्या ऑनलाईन फ्रॉडपासून संरक्षण होईल, या पद्धतीची माहिती पण त्यांना देण्यात येईल. आणि यामध्ये माझं असं आवाहन आहे की तुम्ही स्वतः पार्टिसिपेट करा आणि चौपालला भेट द्या आणि पोस्ट ऑफिसच्या आणि सरकारच्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मैं सोनू ठाकुर। मैं लाडली बहना का योजना जो आया था, आ रहा था, मेरे अकाउंट में नहीं आ पाया। मेरा अकाउंट बड़ौदा SBI का था, दोनों अकाउंट में मेरे पैसे नहीं आए थे और आधार लिंक की वजह से वो मैम बोल रहे थे कि पैसे नहीं आएंगे, आधार आपका बैंक के साथ लिंक नहीं है। तो मैंने क्या किया, एक पोस्ट ऑफिस का अपना एक अकाउंट खोला। अकाउंट से फिर आधार लिंक करने के लिए, जैसे यहाँ पे हमारे लखन भैया अहिरवार जो हमारे नगर सेवक है, उन्होंने फिर मुझे यहाँ पे शिविर में आधार बैंक से लिंक करवा दिया पोस्ट ऑफिस का। और उसके थ्रू मेरा ये जो शोभा मैम है, इन्होंने मेरा अच्छा प्रतिसाद दिया मुझे और अच्छा ये किया, तो मेरा अकाउंट भी लिंक हो गया और जो लाडली बहना के जो पैसे हैं वो भी मेरे इसमें आ गए। बस वही शोभा मैम को थोड़ा thank you बोल के धन्यवाद करती हूँ कि मेरा काम उन्होंने अधूरा पूरा कर दिया, उसके लिए thank you.
प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.